ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
मित्रांनो नमस्कार, आपल्या भ्रमण राज vlog यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गेल्या वर्षी म्हणजे अर्थातच दोन हजार तेवीस रोजीचा कोतूळ येथील साई दिंडी पालखी सोहळा हा दरवर्षी शिर्डी येथे जाऊन साईनाथांचं दर्शन घेतात. अत्यंत मनोभावे हे भाविक लोक पायी पायी जाऊन शिर्डीमध्ये साईनाथांचं दर्शन घेतात. तर यावर्षी असं झालं होतं की नाचणठाव येथील एक बालभक्त, बालसाई भक्त तर वैष्णवी, तर या वैष्णवीचा थोडासा दुर्दैवी अपघात झाला आणि हा अपघात जो होता तो इतका भयानक होता की अक्षरशः भाविक भक्तांचे अक्षरशः डोळे पाणावले. साई पालखी सोहळ्यातील सदस्य किंवा कार्यकर्ते असतील त्या सर्वांनी निर्णय घेतला की आपली छोटी साई भक्त वैष्णवी हिचा आजार या ॲक्सिडेंटमुळे झालेला आजार ज्यावेळेस पूर्णतः ही वैष्णवी दिदी बरी होईल त्याच वेळेस या दिंडीची सांगता करण्यात येईल असा ठराव या कार्यकर्त्यांनी घेतला होता. तर तोही दिवस अत्यंत सुवर्ण दिवस उजळलेला आहे. तर या आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये ही वैष्णवी दिदीची मिरवणूक बस स्टँडपासून तर संपूर्ण कोतूळ गावामध्ये मिरवणूक होऊन माननीय अरुण देशमाने यांच्या घ घरी हा सांगता सोहळा साजरा करण्यात आला. दिंडी सोहळ्या सांगतासाठी कुमारी वैष्णवी आणि तिचे संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर कोतूळ गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होऊन या वैष्णवी दिदीला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. श्री साईबाबांवर दृढ भक्ती असणारे कोतूळ गावातील प्रथितयश आणि प्रगतिशील शेतकरी अरुण देशमाने यांच्या संकल्पनेतून ही पायदिंडी सोहळा चालू झाला आणि तमाम गावकऱ्यांनी या दादांना साथ दिली आणि आज तागायत हा सोहळा अत्यंत उत्साहाने हा सोहळा पार पडत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता मित्रांनो या दिंडी सांगता सोहळ्यामध्ये कोतूळचे ग्रामस्थ, त्याचबरोबर महिला भगिनी, आबालवृद्ध, त्याचबरोबर वैष्णवी दिदीला गाडीमध्ये बसून या वैष्णवी दिदीची आणि दिंडी सांगता सोहळ्याची मिरवणूक संपूर्ण गावामध्ये मिरवण्यात येत आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये विशेष आकर्षण म्हणजे वैष्णवी दिदी आणि वैष्णवी दिदी पूर्णतः साईनाथांच्या कृपेनं बरी झालेली आहे आणि तिची मिरवणूक या गावातून, कोतूळ गावातून काढण्यात आलेली आहे. अगदी थोड्याच वेळेत ही दिंडी अरुणदादा देशमाने यांच्या वस्तीवर पोहोचून या ठिकाणी साईनाथांची आरती होईल आणि त्यानंतर समस्त भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. ही वैष्णवी दिदी पूर्णतः बरी झाली हा साईबाबांचा आशीर्वाद आणि भाविक भक्तांचे सहकार्य. त्याचबरोबर या भाविक भक्तांना इतका आनंद झाला की आज वैष्णवी पूर्णतः बरी होऊन घरी आलेली आहे आणि या आनंदाच्या भरामध्ये भाविकांनी तिची सांगता सोहळ्याच्या अगोदर मिरवणूक काढून संपूर्ण गावामध्ये हा आनंदोत्सव साजरा केला. आपण पाहू शकता मित्रांनो, सदर दिंडी सोहळा अर्थात पालखी सोहळा अरुणदादा देशमाने यांच्या वस्तीवरती पोचला आहे आणि या ठिकाणी भव्य दिव्य असा सभामंडप या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भाविक भक्तही जमलेले आहेत आणि या ठिकाणी लवकरच आरती होऊन भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, वैष्णवी दिदीसोबत आपण चर्चा करणार आहोत. चला तर त्या वैष्णवी दिदीला भेटूया.
तर मित्रांनो, तर ज्या मुलीचा अपघात झाला होता, नाव आहे तिचं वैष्णवी, त्या वैष्णवी दिदीला आपण भेटूया आणि तिच्या तिच्याबरोबर आपण बातचीत करूया. तर वैष्णवी दिदी, आमच्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. तर मला फक्त वैष्णवीच नाव माहीत आहे, तर तुझा संपूर्ण परिचय, पत्ता आमच्या प्रेक्षकांसाठी सांगावं असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, मी वैष्णवी प्रवीण जाधव. मी नाचणठाव गावातील इयत्ता सातवीत शिकते. रयत शिक्षण संस्था ही माझी शाळा आहे. गेल्या वर्षी मी अ, साईबाबाच्या दिंडीत गेले होते. काकडी विमानतळापाशी माझा अपघात झाल्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तळापाशी माझा अपघात झाला, मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, त्यामुळे मला अ, पुढेचं काही आठवत नाही आणि साई भक्तांनी मदत केली, त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानते. मी त्यांचे उपकार कधी ही जन्मभरही विसरू शकणार नाही. साईबाबांनी मला वाचवलं, त्यांच्या इच्छेशिवाय काहीच झालं नसतं. त्यांच्या कृपेमुळेच मी वाचले. साईबाबांचे उपकार मी जन्मभर फेडू शकणार नाही. ज्यांनी ज्यांनी मला मदतरूपी आशीर्वाद दिले त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. ओम साईराम.
तर मित्रांनो, आपण वैष्णवी दिदीसोबत बातचीत केलेली आहे. कुणी कुणी तिला कसा कशा पद्धतीने निधी डोनेट केलेला आहे आणि तो त्या निधी त्याचबरोबर साक्षात सद्गुरू साईबाबांचा आशीर्वाद आणि या कृपेमुळे आज ही वैष्णवी दिदी वाचलेली आहे. तिच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.